संत कैकाडी महाराज भक्त मंडळ यांच्या वतीने ठिय्या आंदोलन. हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील सिटी सर्वे नंबर तीन हजार एकशे एक्कावन्न व तीन हजार एकशे बावन्न नगरपालिका मिळकत नंबर एक यास पूर्वीप्रमाणे नाव नोंद करण्यात यावे, यासाठी या भक्तमंडळाकडून दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देण्यात आले होते. त्या अनुषंगाने नगरपरिषदेकडून कोणतीही कारवाई न झाल्याने पुन्हा संत कैकाडी महाराज भक्त मंडळ यांच्या वतीने दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा निवेदन देऊन दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी मागणीप्रमाणे नाव नोंद करण्यात यावे, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असे निवेदन देण्यात आले होते. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण दिलेल्या निवेदनावर कोणता निर्णय झाला याबद्दल माहिती घेण्यासाठी आलेल्या नागरिकांना समाधानकारक माहिती मिळाली नाही. त्यामुळे भक्त मंडळाने नगर परिषदेच्या दारामध्येच ठिय्या आंदोलन सुरू केले. तरी देखील प्रशासनाने या मंडळाच्या मागणीकडे लक्ष न दिल्याने भक्त मंडळाच्या वतीने दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून अमर उपोषण केले जाणार आहे. यावेळी संत कैकाडी महाराज भक्त मंडळांचे विलास गजरे, दीपक गजरे, लक्ष्मण गजरे, दिनकर गजरे, दीपक कोरवी, अनिल कोरवी, परशुराम गजरे, प्रवीण गजरे, सुधीर गजरे, विठ्ठल कोरवी आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्याचा प्रहार न्यूजसाठी प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडूभाई.
हुपरीतील सिटी सर्वे नंबर एकतीस एकावन्न एकतीस बावन्न या सिटी सर्वे नंबरातील श्री संत कैका कैकाडी महाराज भक्त मंडळ या नियोजित जागेसंदर्भात अ, जी आमची मागणी होती, ही आमची पूर्वपार जमीन होती आणि आहे. या जागेवर अ, समाजातील कंठस्थान विरोधकांनी आपल्या अ, वैयक्तिक फायद्यासाठी, स्वार्थ भागवण्यासाठी अ, या जागेचा न- फायदा घेऊन वैयक्तिक फायदा करून घ्यायसाठी यांनी याचा उपभोग घ्यायल्यात. आपली पूर्वपार तिथं जागा असून आम्ही तिथं आपली वहिवाट आहे, तरीसुद्धा आम्हाला ग्रामपंचायतला जवळजवळ बारा वर्ष आम्ही फाळा भरत असून त्या नगरपरिषदेला आम्ही आता अ, अ, हे मिळकत आम्ही देऊन असेसमेंटला आमचं नाव क कमी करून त्यांनी परत आम्ही नाव च चढवायसाठी आम्ही आता इथं ग- नगरपरिषदेमध्ये आम्ही ठिय्या आंदोलन केले आहे. तरी आम्हाला आमचे कोण दाद घेण्याचे आम्हाला व हे करण्यात तरी आम्ही आता उद्या उपोषणचं आम्ही जाहीर हे करून आम्ही आता उपोषणाला उद्या सकाळी ह्याच्यात नगरपरिषदेमध्ये बसणार आहे आणि आता आम्ही ठिय्या आंदोलन बांधलेले आहे.